शेतकरी हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांनी संकटकाळी तलाठी अथवा मंडळाधिकारी यांची वाट न पाहता जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना फोन करून कळवा. प्रशासन तात्काळ तुमच्या मदतीला धावून येईल, असे प्रतिपादन छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी Kannad तहसील कार्यालयाच्या सभागृहात झालेल्या नैसर्गिक आपत्ती आढावा बैठकीत केले. पुढे बोलताना पालकमंत्री शिरसाट म्हणाले की तालुक्यात पुलाबाबत जास्तच बोंब आहे असे म्हणत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंत्यास मंजूर असलेले पूल वेळेवर सुरू न झाल्यास तुम्हाला चौकशीला सामोरे जावे लागेल असे पालकमंत्र्यांनी सांगितले. यावेळी चिकलठाण पुलाच्या कामाचे काय झाले असा प्रश्न उपस्थित केला तेव्हा उपअभियंता म्हणाले की या पुलाचे ठेकेदारास वर्क ऑर्डर देऊन दोन वर्षे झाली, कामाची मुदत एक वर्ष होती. तेव्हा पालकमंत्री म्हणाले संबंधित ठेकेदारास ब्लॅकलिस्टमध्ये टाका असे आदेशित केले. पिशोर येथील पुलाच्या कामाची काय परिस्थिती आहे असे विचारताच पालकमंत्री यांना समाधानकारक उत्तर अभियंत्याकडून मिळाले नाही. तेव्हा पालकमंत्री म्हणाले Kannad तालुक्यात पुलाची खूपच बोंब आहे असे म्हणत नाराजी व्यक्त केली. यावेळी उपविभागीय अधिकारी संतोष गोराडे यांनी प्रास्ताविकात सांगितले की चालू हंगामात तालुक्यात आतापर्यंत सहाशे सत्त्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला असून तो सरासरीपेक्षा तेवीस टक्के अधिक आहे. सलग तेरा दिवस पाऊस झाल्याने तालुक्यातील दहा पैकी आठ मंडळांमध्ये अतिवृष्टी नोंदवली गेली. यामध्ये सुमारे एकोणावीस हजार दोनशे चौसष्ट हेक्टर क्षेत्राचे प्राथमिक नुकसान झाले आहे. आतापर्यंत वीस जनावरे दगावली असून चार नागरिकांचा बळी गेला आहे. त्यातील दोन कुटुंबांना अनुदान मिळाले असून उर्वरित दोन प्रकरणे प्रलंबित आहेत. बैठकीदरम्यान पालकमंत्र्यांनी शेतकरी व नागरिकांशी थेट संवाद साधून परिस्थिती जाणून घेतली. करंजखेड येथील पाचवीच्या वर्गाला मान्यता द्यावी अशी मागणी अवचित वळवळे यांनी प्रसंगी केली, तर शेतकरी दशरथ विटोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या सातबारा कोरा व सरसकट कर्जमाफी या निवडणुकीपूर्वीच्या घोषणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पालकमंत्र्यांनी प्रशासनाला नुकसान भरपाईचे पंचनामे बांधावर जाऊन करण्याचे आदेश दिले. तेथे प्रत्यक्ष पंचनामा शक्य नाही तेथे ड्रोनद्वारे पंचनामे करण्याचे निर्देश दिले. तसेच शेतकऱ्यांनी मोबाईल ॲपवर अपलोड केलेली छायाचित्रे अधिकृत पंचनाम्यास ग्राह्य धरण्यात यावीत असेही त्यांनी स्पष्ट केले. आपत्कालीन काळात कर्मचारी अधिकारी यांनी मुख्यालय सोडू नये असे आदेश पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिले. शेतकऱ्यांची तक्रार, पालकमंत्र्यांचा संताप. शेतकऱ्यांनी शेतात डुकरांमुळे उभ्या पिकांचे मोठे नुकसान होत असल्याची तक्रार पालकमंत्री यांच्याकडे मांडली. यावेळी नैसर्गिक आपत्ती आढावा बैठकीस वन विभागाचे अधिकारी अनुपस्थित असल्याने पालकमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली. शेतकऱ्यांचे प्रश्न गंभीर आहेत, मग वन विभागाचे अधिकारी गैरहजर का असा प्रश्न पालकमंत्र्यांनी उपस्थित केला आणि संबंधित वन अधिकारी यांना तात्काळ नोटीस काढण्याचे आदेश दिले. या बैठकीस आमदार संजनाताई जाधव, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित तहसीलदार विद्याचरण कडवकर, गटविकास अधिकारी डॉक्टर ओमप्रकाश रामवत, तालुका कृषी अधिकारी संदीप शिरसाट, नायब तहसीलदार दिलीप कुमार सोनवणे, पुरवठा विभागाचे निलेश राठोड, नायब तहसीलदार प्रशांत काळे तसेच विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.